सलामत आम्हाला जागा द्या आणि आमचं आमचं घर आम्हाला मिळवून द्या.
स्थलांतरित जागा द्या.
त्या बाईला बघा, या आई आजीला मारलं ना. सगळे आमचे रूम पत्र्याचे आहेत. 2007 मध्ये आग पण लागलेली इथं झोपडपट्टीला. सब डॉक्युमेंट चट चट जळून राख झालेला. आम्ही बाहेर फक्त कपड्या बाहेर निघलेलो. कपड्या बाहेर निघून आता परत आग लागली होती आम्हाला. परत ह्या आगीत यांनी आम्हाला सर्वे पण करू नाही द्याला, चौकीत पण जाऊ नाही दिलं. चट बिल्डरनं ही नोटीस जी लागली ना, आम्ही पुढची कारवाई सुरुवात केली.
ही नोटीस लागली त्यानंतर आम्ही या पुढची कारवाई सुरुवात केली.
नोटीस लागली तर हे कार्य आम्ही रिक्वेस्ट केली, आम्हाला टाइम द्या.
हे सहाय्यक आयुक्ताला दिलेलं आहे बघा, हे पहा,
काल आम्ही कुठं कुठं फिरलो.
सहाय्यक आयुक्ताला पण दिलेलं लेटर आहे की बा आम्हाला वेळ द्या,
हा,
थांबा थांबा, ते बोलते नंतर.
पावसाळा आहे.
आम्हाला वेळ द्या. आम्ही वेळ मागितला, ते बोलले हा ठीक आहे तुम्ही जा. आणि आज हे सकाळीच हा कमिशनर ऑफिसला पण पाठवलं.
कमिशनर ऑफिसला पाठवलं. हे कमिशनर ऑफिस, हे कमिशनर ऑफिस.
हे बघा चट कमिशनर. काल दिवसभर आम्ही रात्री 10 वाजेपर्यंत इकडं तिकडं भटकत होतो. पोर पर्याय मार्ग आम्हाला राहिला. हा सलामत आम्हाला जागा द्या आणि आमचं आमचं घर आम्हाला मिळवून द्या.
स्थलांतरित जागा द्या, स्थलांतरित जागा द्या.
आम्हाला हीच कारवाई, आम्हाला नम्र विनंती तुमची.
बेवारस करू नका, बेवारस करू नका मला.
जेवढे तुम्ही न्यूज वालेत ना, ह्या बाईला बघा, या आई आजीला मारलं, हिला मारलं. तिचा नवरा म्हातारा होता, त्याला पण मारलं.
निवडणूक झाली आणि अशी कारवाई झाली आहे.
अशी कारवाई झाली.
खासदार कोण आहे? खासदार कोण आहे?
संजय दिना पाटील, संजय दिना पाटील.
संजय दिना पाटील त्यांनी येऊन, हा खासदार यांनी येऊन बघावं. बोलणं झालं. काल गेलेले काही लोक, ते म्हणले ठीक आहे उद्या बघतो. अजून आले नाही ते. उद्या येऊन बघतो बोलले तिकडं. इथं उद्या येऊन इकडं बघतो म्हणले, तर कोणी इथं आलेलं नाही. सकाळपासून सगळे उपाशी पोटीत. सकाळपासून कोणी पाणी सुद्धा पिलं नाही, कोणी पाणी नाही पिलं कोणाला. एवढे बाळ घरात अंदर त्याच्यात मध्ये येत दगडफेक एवढी झाली आहे बघा आम्हाला
दगडफेक झालेली सांगा.
थांबा, तुम्ही बोला, थांबा थांबा, तुम्ही बोलताय ना, तुम्ही या, तुम्ही या पुढे थांब, ते बोलतायत.
पोलिसांनी.
काय हे थांबा जरा, व्यवस्थित प्रश्न विचारा, एकदम हे नका करू. इलेक्शन झालं ना, वोटिंग पण केली ना तुमच्या काही लोकांनी, आता ते पण सांगा. ओके, नाव सांगा, किती वर्षापासून तुम्ही इथे राहतात आणि
माझं नाव अशोक शहाजी गायकवाड आहे. आम्ही <clears throat> या ठिकाणी स्थानिक जी लोक आहेत ते आमच्याकडे आल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला की अशा अशा मोठ्या प्रकरणं या ठिकाणी घडायला लागले. 3 तारखेला नोटीस त्या ठिकाणी लागलेली आहे. 3 तारखेला नोटीस शासनाने लावली की या ठिकाणची झोपडपट्टी खाली करा म्हणून, परंतु आम्हाला वेळच मिळाला नाही स्टे ऑर्डर आणण्यासाठी किंवा अजून धावपळ करण्यासाठी आम्हाला कुठल्याच प्रकारचा वेळ भेटला नाही. तरीसुद्धा आम्ही सहाय्यक कार्यालयामध्ये एस वार्डमध्ये आम्ही जाऊन त्यांना लेटर दिलं, त्यांना सांगितलं बाबा आम्हाला वेळ द्या. त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही कमिशनर ऑफिसला जा. आम्ही कमिशनर ऑफिसला गेलो, तिथे सुद्धा आम्ही हे लेटर दिलं, त्यांच्याकडनं आम्ही वेळ मागितला. पण हे इलेक्शनच्या पिरियडमध्ये हा संपूर्ण प्रकार घडवून आणलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला सांगतात की बिल्डरची जागा नाही आहे, त्याची जागा नाही. शासनाची जी काही कारवाई चालू असते ती आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, परंतु ही एवढी भयानक कारवाई या लोकांनी केलेली आहे. अक्षरशः दगडफेक, लाठीचार्ज खूप भयानक परिस्थितीने केलेला आहे. लहान लहान पोरं पाहिले नाही, घरामध्ये घुसून त्या ठिकाणी मारहाण करून लोकांना बाहेर काढलेलं आहे. कोणाला आतमध्ये जाऊन देत नाही अजून सुद्धा. हे बऱ्याच लोकांना म्हणजे मारहाण करून सगळी कारवाई करण्यात आलेली आहे. आमची एवढीच मागणी आहे की त्या ठिकाणी आम्हाला स्थलांतरित जागा, पर्यायी जागा आम्हाला मिळवून द्यावी. शासनाला एवढीच आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे, 700 लोकांना बेघर करू नका.
मी काय म्हणतो की तुम्ही
आमची काल एक फळी तिकडे गेली होती. संजय दीना पाटील आमच्या इकडचे नवीन खासदार झालेले आहेत. वर्षाताई गायकवाड या ठिकाणच्या खासदार आहेत. त्यांच्याकडे गेल्यानंतर ते त्या ठिकाणी जागेवरती नव्हते. त्यांच्या म्हणजे जे काय कार्यकर्ते होते त्यांनी सांगितलं, आम्ही तिकडे गेलो होतो ऑफिसला, पण ते बोलले ताई आता सध्या या ठिकाणी नाही आहे, दिल्लीला गेलेले आहेत. त्यामुळं आमचा बराच प्रयत्न आम्ही सगळीकडे जाण्याचा प्रयत्न करतो. फोनवरती आमची बोलणी झाली, सहाय्यक आयुक्तांना आम्ही दिलं फोनवरती बोलणं त्यांचं करून दिलं. ते बोलले की तुम्ही आम्हाला ॲप्लिकेशन फाईल जर केलं असेल तर ते दाखवा. आम्ही त्यांना ते सुद्धा लेटर सुद्धा दिलेलं आहे की बाबा आम्ही ॲप्लिकेशन फाईल केलं आहे, आम्हाला थोडीशी वेळ द्या, आम्हाला कमसे कम एवढा पावसाळा तरी निघू द्या, आम्ही हवं तसं सहकार्य करतो तुम्हाला. परंतु त्यांनी आमचं कुठल्याच प्रकारचं ऐकलेलं नाही, त्यांनी आम्हाला कुठल्याच प्रकारचा न्याय दिलेला नाही त्यांनी.
साहेब, आम्ही पहिल्यापासून बोलत होतो सहारा द्या. आज आम्ही एवढ्या वर्ष झालं राहतो तर आम्हाला कुठंतरी आमचे लेकरं बाळ स्थानिक आज शाळेत जातात, इथं नाही तर आम्हाला दुसरीकडे कुठंतरी द्या तुम्ही आम्हाला सहारा द्या. 10 बाय 10चंच आहे तर आम्हाला कुठंतरी 10 बाय 10चंच द्या. आम्ही काय एवढा मोठा फ्लॅट मागत नाही, काय आम्ही कोणची करोडाची बिल्डिंग मागत नाही. आमचा पोट भरणारे नाही, लोकांचे भांडे घासून पोट भरणारे असा नाही आहे. आमच्याकडे काय धनदौलत नाही. आम्ही आज काम केलं तर संध्याकाळी खातो, अशी परिस्थिती आहे आमच्या लोकांची. आणि आज आम्हाला दंडे काढ मारू मारू आणि बाहेर काढून आज आमचा पसारा तिकडं तिकडं चना धना केला आणि मधात जाऊ द्यायला सगळे बॅरिगेट लावले त्यांनी, सगळ्यांना मारू मारू बाहेर काढले त्यांनी. आणि आमचे माणसं पोरं सगळे जेलमध्ये नेले, बाया नेल्या जेलमध्ये.
आता ते एक लेकरू आतमध्ये होतं तर तो माणूस जात होता लेकराला घ्यायला, तर तो नाही जाऊ दिला. ते पोलीसवाले बोलत होते की आम्ही आणतो तुमच्या लेकराला, आणि एक पण जात नव्हता आतमध्ये कोणी त्याला घेऊन यायला. आतमध्ये लेकरू असून पण त्याला जाऊ दिलं नाही आतमध्ये लेकराला घ्यायला पण.
ती पण मधीच आहे.
नाही जाऊ देत.
यांच्या मुलाची मुलगी छोटी,
किती वर्षाची? 6 वर्ष. एक एक नळी द्या आणि एक सामान खाली घेऊन जा. कुठं घेऊन जायचं आम्ही सामान? कुठं बसायचं रोडवर घेऊन? कुठं रोडवर पण बसू लागत नाही लोकं. कुठं काय चालू आहे आमचं? या वर्षाचा आम्ही काय आणि आमचा गरिबाचा संसार कुठं घेऊन जायचं?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.